Pune power finance corporation limited कंपनीच्या सी एस आर योजनेअंतर्गत भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अलिम्को मुंबई व महात्मा गांधी सेवक संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणे यांच्या सहकार्यानं पुणे व पिंपरी चिंचवड शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागातील दिव्यांग व्यक्तींना मोटार चलित ई ट्रायसिकच्या मोफत वितरणासाठी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जानेवारी व दहा फेब्रुवारी दरम्यान नोंदणी शिबिर झालं होतं. यामधील एकशे अठ्ठ्याण्णव पात्र लाभार्थ्यांना सत्तावीस अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस नवी सांगवी येथील थॉमस चर्च जवळच्या फेमस हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुण्यांची व लाभार्थी दिव्यांग व्यक्तींनी आपली मनोगतं व्यक्त केली. मान्यवरांच्या हस्ते एकशे अठ्ठ्याण्णव दिव्यांग लोकांना ट्रायसिकलचे वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अलिम्कोचे व्यवस्थापक कमलेश यादव, सल्लागार अभिजित मुरुगकर, धर्मेंद्र सातव प्रहार अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, दत्ताभाऊ भोसले पिंपरी चिंचवड प्रहार अध्यक्ष, श्रुतिका मुंगी पिंपरी चिंचवड महानगरपालिका विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कडून धनंजय भोळे प्रहार सामाजिक संस्थेकडून इंदापूर येथून सुरेखा ढवळे प्रहार महिला अध्यक्षा महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणे यांचे प्रकल्प संचालक विजय कान्हेकर, समन्वयक यशवंत सोळंके, समुपदेशक हरिदास शिंदे, सागर कान्हेकर, जुन्नर राधेश्याम दिव्यांग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक चव्हाण, उपाध्यक्ष राहुल मुसळे, साजिद जमादार, सुनील परदेशी, जुन्नर मंचर व जिल्ह्यातील दिव्यांग पदाधिकारी उपस्थित होते. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.